जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे कलाकार प्रीमियर लीगला पनवेल येथे सॅमीसोबत. कलाकार प्रीमियर लीग म्हणजेच आपले आगरी कोळी कलाकार जेवढे पण आहेत रील स्टार, तेवढे सगळे आपल्याला मॅच खेळताना बघायला मिळतील. तर आपण चाललो आहे पनवेलला सॅमीसोबत. आता जाऊया. तर आता आपण निघालो पनवेलला. हे बघा, सगळे आता आलेत, सॅमी, अक्षय. हे बघा याची मस्ती बघा, रुपांची मस्ती बघा. हे बघा, अक्षय आले, सॅमी तो आदेश सांगते. तर चला गाईज, आता निघूया आपण डायरेक्ट. जाऊलो आम्ही इथे ग्राउंडवर आणि इथे रुपांश बघा, रुपांची टी शर्ट. हे रुपांश, दाखव टी शर्ट. हाय रुपांश, बघू इकडे. हा, मस्त वाटतं रुपांश. तर गाईज, बघू शकता इथे ट्रॉफी तुम्ही, ट्रॉफी सगळ्या. आणि इकडे आता पहिलीच मॅच सॅमीची आहे. मॅन ऑफ the सिरीजला सायकल आहेत. इथे कूलर आहे.
चला, अंतिम पुकार.
आणि ग्राउंड बघू शकता तुम्ही, दिवा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टच्या बाजूलाच आहे.
प्रेक्षकांना.
तर गाईज, आता सगळे कलाकार आलेले आहेत. आता पहिलीच मॅच सॅमीची आहे, तर आता त्यांच्या टीमची प्रॅक्टिस चालू आहे. तुम्ही इथे बघू शकता. हे बघा मैदान.
सर्व संघ मालकांना विनंती आहे की लवकरात लवकर स्टेजवर यावे. वेळेवर स्टेजवर यायला पाहिजे.
रुपांची टी शर्ट बघा.
तुला पाहून पडली माझी.
चला गाईज, आता मॅच चालू होईल सॅमीची पहिलीच मॅच आहे.
चला. मस्ती मजाक भरपूर झाला, चला टॉस उरूया.
इथे सॅमीची प्रॅक्टिस चालू आहे.
या अमन ये. आणि दोन्ही संघांना विनंती आहे, तुम्हाला 15-15 प्लेअर दिलेले आहेत. तुमचा जर 12 प्लेअर बसला ना तर तुम्हाला मॅन ऑफ the match पण देण्यात येणार नाही, कारण की तुमचे इथे सगळे रिपोर्ट, फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षण, सिरीजसाठी तुमचे पॉईंट काउंट केले जातात आणि त्या आणि लाईव्ह साठी सुद्धा प्रॉब्लेम होतो. लोक आम्हाला फोन करतात.
आता बघू पीएमचा डान्स, पीएमचा डान्स बघू.
सबसे कातील आगरी पीएम स्वप्नील सोनकी. मला आता MS Dhoni वाटतो इथे. MS Dhoni reason पण ठरला.
अश्विनी जोशी विरोधात रोशन संते अशी मॅच सध्या सुरू आहे. रोशन संते बॉलिंग टीम मध्ये आणि बॅटिंग टीम मध्ये अश्विनी जोशी. उत्कृष्ट गायिका, नेहमी चर्चेमध्ये असते. ॲग्री पीएम सज्ज.
यांच्या मागे चला.
बॅटची कडा मागे, बॉल थर्ड मॅनला जातो, लॉंग स्टॉप कडे. सिंगल इथे कंप्लीट केली आहे. कलाकार प्रीमियर लीग पर्व 2 नामांकित झाले. चर्चेमध्ये राहिली स्पर्धा. केडी असतील, आमच्या स्वप्नील शेट्टी, अक्षय पाटील आणि संपूर्ण कमिटीचा मी उल्लेख करेन. त्यांनी मेहनत घेतली या स्पर्धेसाठी आणि सातत्याने ही स्पर्धा ब्रँड बनली. ॲग्री पीएम चा डान्स. सँडी चौको चौकोने आरसा. कारण 11 धावा, 1-1, 11 धावा झाले. तर अश्विनी जोशी यांच्यासाठी प्रचंड मेहनत असते, कारण जर डीओपी, प्रोडक्शन, कॅमेरामॅन आणि जो स्टाफ असतो, जर त्याने मेहनत घेतली नाही तर तो सेटअप बनणार नाही आणि सेटअप बनला नाही तर तो व्हिडिओ होणार नाही. त्यामुळे फक्त कलाकारला बनवण्यासाठी हे सर्व एकत्र येतात, त्यानंतर ती व्हिडिओ बनते आणि मिलियन व्ह्यूज मध्ये तो सेलिब्रेशन होतो. DJ Suraj Sandy, number 1 DJ तुम्ही. Come on. PM. क्या बात है, क्या बात है! टाळ्या होऊन जाऊ द्या पीएम साठी. आता एक डान्स, अजून एक डान्सर आपल्याकडे.
तर आता सॅमी दुसरी मॅच पण हारला, म्हणजे सॅमी आता बाहेर झाला लीगमधून. सॅमीची टीम बाहेर झाली.
आई एकविरा आणि बजरंग बॉईज, आपण लगेचच आई एकविरा संघाला विनंती आहे, आपण क्षेत्ररक्षण रचून घ्यायचे.
कोरंजल आणि स्टेफन, प्लीज स्टेज समोर.
आणि मॅन ऑफ the match देण्यासाठी विनंती.
क्षण एकदाच घोड्यावर बसलेलो. अर्धा गाव मागं होता, बँडवालं पुरं होतं.
कलाकार प्रीमियर लीगचा हा दुसरा पर्व आहे आणि मला असं वाटतं का अजून पुढे हा पर्व चालू राहावा, कारण या निमित्ताने सर्व कलाकार एकत्र येतात आणि खूप सारी धमाल मस्ती असते. असं नाही की ह्यालाच सपोर्ट, त्यालाच सपोर्ट, ही एक मजा म्हणून आपण एखाद्या टीमला सपोर्ट करतो आणि खरंच खूप छान वाटतं. आणि माझा सपोर्ट आहे बजरंग बॉईजला.
हा माझा नवरा आहे त्यात.
धन्यवाद, तुम्ही आपल्या प्रतिक्रिया कळवल्यात. आपण बसून घ्यायचं आहे. तर वळूया पुन्हा एकदा मैदानाकडे. आई एकविरा विरुद्ध बजरंग बॉईज असा हा सामना रंगणार आहे. आई एकविरा संघाने मात्र नाणेफेकी जिंकलेली आहे आणि आमंत्रण दिलं आहे बजरंग बॉईज या संघाला फलंदाजी करण्यासाठी. अश्विन जोशी यांचा संघ असणार आहे आणि त्याच्याच माध्यमातून आता बघणार आहोत 4 षटकांच्या लढतीमध्ये या लढतीमध्ये कुठला संघ मात्र मजल मारतोय आणि पुढच्या फेरीमध्ये प्रवेश करतोय.
सगळे येतील ना?
तर चला वळूया मैदानाकडे.
सॅमीची सोय, सॅमीची सोय पोरांसाठी.
तेजूताई तांडेल आपला सन्मान येथे केला जातोय. आमचे सगळ्यांचे लाडके पप्पू दादा, आपणास विनंती करतो आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करायचा आहे. तेजू तांडेल आणि रितेश तांडेल, आपण यांना सातत्याने बघत असतो एकत्र, खूप भांडणं होत असतात, परंतु चांगले मेसेज सुद्धा त्यांच्या माध्यमातून इंस्टाग्रामच्या माध्यमातून आपल्याला दिले जातात.
घ्या एनर्जी ड्रिंक.
एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही जोडी मात्र आपल्याला पुष्कळ मनोरंजन आपलं करत असते आणि ही जोडी आज कलाकार प्रीमियर लीगच्या.
पी ना, पी रुपांश. चला गाईज, आता जेवायला बसलो. मॅच तर हारून आलो.
शेमको ते बॉईल.
हे बघा, इकडे बघा, यांनी अंडा खा. हे बघा मेनू, चिकन
तर काही चला मस्त जेवण
आणि इथे बुर्जी.
तर चला काही मस्त जेवण वगैरे करू ना, थकलोय जाम, घरी जाऊन आराम करू.
तर चला आता जेवून निघू इथून.
चला काय जेवण मन.
चला गाईज, तर आता आमचं जेवण झालं, आता आम्ही निघालो घरी. हे रुपान, बाजू चाल.